लक्ष्मी माता या विष्णुपत्नी असून धनाची देवता मानल्या जातात. सर्व सुखसोयीच्या वस्तू, चैन विलासांच्या साधने, सर्व ऐश आराम, ऐश्वर्य, सुख संपत्ती या सर्वांची देवता म्हणून लक्ष्मी माता ओळखल्या जातात. तर अशाच या लक्ष्मी मातेची उपासना प्रत्येक संसारी व्यक्ती लक्ष्मी मातेच्या प्राप्तीसाठी करत असतो. आपण बऱ्याच उपासना, सेवा लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी करत असतो आणि याचा बराचसा फायदा उपासकाला होतो देखील. परंतु असे काय संकेत आहे की ज्यामुळे लक्ष्मी माता आपल्या घरी आल्या आहेत किंवा लक्ष्मी माता आपल्याला प्रसन्न झाल्या आहेत, असे कुठल्या संकेतांवरून आपल्याला समजते, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघतो आहे. नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. घर, जॉब आणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते आणि आजच्या विषयाला सुरुवात करते. घरामध्ये लक्ष्मी मातेच्या आगमनापूर्वी आपल्याला काही संकेत मिळतात, बरेच जणांना मिळतात आणि बरेच जण ते दुर्लक्षितही करतात. तर कोणते आहेत हे संकेत आणि यापैकी तुम्हाला काही संकेत मिळाले आहेत का, किंवा इथून पुढे व्हिडिओ ऐकल्यानंतरही जर तुम्हाला काही असे संकेत मिळाले तर त्यापुढे काय घटना घडते याचा बारकाव्याने लक्ष द्या. तर आपण बघूयात की लक्ष्मी मातेच्या आगमनापूर्वी आपल्याला काय काय संकेत मिळतात. घरामध्ये पक्ष्यांचे घरटे बनवणे हे देखील शुभ लक्षण मानले जाते आणि लक्ष्मी आगमनाचे हे एक संकेत मानले जाते. तर चला असेच काही संकेत लक्ष्मी आगमनाचे आपण बघून घेऊयात. घरात अचानक काळ्या मुंग्या जमा होऊ लागल्या आणि काही खाऊ लागल्या तर समजावं की हे देवी लक्ष्मीच्या आगमनाचं चिन्ह आहे. असेही मानले जाते की जर तुमच्या उजव्या हाताला सतत खाज येत असेल तर हे देखील शुभ लक्षण म्हणजे लक्ष्मी प्राप्तीचे लक्षण आहे.
त्याचप्रमाणे जर एखाद्या व्यक्तीला झोपताना स्वप्नात झाडू, घुबड, घागरी, हत्ती, मुंगूस, शंख, नाग, गुलाब इत्यादी दिसले तर ते देखील धनप्राप्तीचे लक्षण मानले जाते. पुढचे लक्षण आहे, सकाळी उठल्याबरोबर शंखाचा आवाज ऐकू येत असेल तर ते देखील शुभ लक्षण मानले जाते. जर तुम्ही काही कामासाठी घराबाहेर जात असाल आणि तुम्हाला ऊस दिसला तर ते देखील शुभ चिन्ह म्हणजेच लक्ष्मी प्राप्तीचे सूचक संकेत मानले जातात. अनेक दिवस घरातून बाहेर पडताना जर तुम्हाला कोणी झाडू मारताना दिसले तर याचा अर्थ तुमचा काही मोठा वाद मिटणार आहे, तसेच तुम्ही लवकर अर्थार्जन करणार आहात किंवा आर्थिक तुमची उन्नती होणार आहे हे त्याचे संकेत समजावे. तसेच घराबाहेर पडताना जर कुत्रा तोंडात भाकरी किंवा कोणतीही शाकाहारी वस्तू आणताना दिसला तर त्याचा अर्थ असा होतो की फायदा होण्याची शक्यता आहे. असे हे लहान मोठे संकेत आपल्याला लक्ष्मी मातेचे आगमन आपल्या गृहामध्ये होत आहे असे सांगते. तर यातले कोणकोणती लक्षणं किंवा कोणकोणते संकेत तुम्हाला मिळालेले आहेत हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका माहिती माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. आता येथे व्हिडिओचा शेवट करते. तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटण्यासाठी श्री स्वामी समर्थ.